आयोजनाबद्दल काय बोलण्यासारखं म्हणजे अतिशय सुंदर. पहिली गोष्ट म्हणजे तुमचं ग्राउंड अतिशय सुंदर आहे. या ग्राउंडवर खेळायला खूप मजा येते. या ग्राउंडवर खेळायला खूप मजा येते. तसेच गोलंदाजी आणि फलंदाजी दोन्हींना पण सेम हे असल्यामुळे इथे खेळायला खूप मजा येते. त्यानंतर पंच जे होते आपले क कट्ट्यावरचे सुपुत्र होते दोन्ही पण, ते उत्कृष्ट प्रकारे पंचगिरी करत होते. कोणत्याही निर्णयाबद्दल त्यांच्या शंका उद्भवेल असे प पंचगिरी नव्हती. हेच सांगण्यासारखं होतं. खूप चांगलं आयोजन होतं, आवडलं.
हो, thank you thank you धन्यवाद गणेश अडकर, आपले बहुमूल्य मोल आम्हाला शब्द सांगितलात, आमचा जरा हौसला आणखी बुलंद झाला या आयोजनाबद्दल.
असंच आयोजन करत राहा.
मी आता बोलू विचारतो विजेत्या संघातील कर्णधार आकाश मसूरकर यांना. लखन लखन बांदिवडेकर. प्रथमतः आपलं खूप खूप आभार, अभिनंदन लखनजी. तुमचं खास अभिनंदन करेन. मी एक सेमीफायनलच्या सामन्यात पंचगिरी करत होतो, यष्टीरक्षण होता. तुमची देहयष्टी पेक्षाही तुम्ही खूप मोठी जम्प घेऊन एक चेंडू अडवला होता. खूप याचं रहस्य अगोदर सांगा की फिटनेस कसा तुमचा एवढा?
नाही नाही वर्षे बारा महिने आम्ही क्रिकेटच खेळत असतो. फक्त काम थोडं काम झालं की क्रिकेट खेळणं, याशिवाय काय तेवढं असं काही हे नसतं. पण फिटनेसचा असं काय विषय नाही. अं, उडी बॉल असेल तर तिकडे पकडावाच लागतो, नाही तर शिवाय खाव्यात लागणार.
विजेता विजय विजेतेचं रहस्य काय? म्हणजे सुरुवातीचे सामन्यांपासून म्हणजे सगळे प्लेयर हे लीगचे प्लेयर असतात, आपलं कॉम्बिनेशन नसतं आणि ते सगळं कॉम्बिनेशन जुळून अंतिम विजेता होणं याचं रहस्य काय?
नाही, प्रत्येक खेळाडू आम्ही जो पहिल्या सामन्यात अकरा खेळाडूंचा संच खेळलो तोच संच आम्ही फायनलपर्यंत होता. त्यामुळे प्रत्येक खेळाडूने आपला शंभर टक्के दिला, त्यामुळेच हा फायनलमधील विजय आम्हाला मिळवता आला.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही सर्व जे लीगचे जे माहीत नसतात प्लेयर त्यांचं खेळ पाहून सगळ्यांचा योग्य नियोजन करून आपण फलंदाजी गोलंदाजी ते
नाही, आमचा आयकॉन होता जो आकाश मसूरकर, त्याने लिलावाच्या वेळी असे प्लेअर माग म्हणजे घेतलेले टीममध्ये की ज्यांचा खेळ वर्षाचे बारा महिने तो त्यांच्या त्याच्या नजरेत असतो. त्या जो काय खेळाडू एक खेळाडू काय करू शकतो किंवा काय नाही करू शकत याची पूर्ण कल्पना असल्यामुळे आकाश मसूरकरने ऑक्शनमध्ये ते खेळाडू घेतलेले होते.
आपण काय म्हणालात?
लखन बांदवडेकर बद्दल आणि एक माहिती येत आहे. वेस्टर्न रेल्वेकडून दोन हजार अकरा साठी रेल्वे संघाकडून हे लेदर क्रिकेट खेळले. जोरदार टाळ्या लखनसाठी. आणि असे काही खेळाडू आहेत जे आमच्या या झालझुलच्या मैदानावर खेळले आहेत. अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.
आणि या स्पर्धेस पुन्हा एकदा तोच प्रश्न आमच्या आयोजनाबद्दल.
हा, निश्चितच आयोजन एक कोणत्याही प्रकारचा अडथळा नसलेलं ग्राउंड आहे, त्यामुळे आयोजन हे उत्तमच होतं. मी खास करून अभिनंदन क- मंडळाचं यासाठी करेल आणि माझ्याबरोबर जे या स्पर्धेत सहमा सहभागी झालेले सोळाही संघ होते ते यासाठी या मंडळाचं अभिनंदन करतील की आयोजनाबद्दल करतीलच करतील, पण जे पंचगिरी होती ती अचूक काय कोणी नसतं तरी पण अचूकतेकडे देणारीच पंचगिरी होती, त्याबद्दल आधी मी या मंडळाचा पहिल्यांदा आभार व्यक्त करतो.
धन्यवाद. म्हणजेच जी पंचगिरी केली आहे माननीय नितीन जबडे आणि मकरंद सावंत यांचं खास अभिनंदन सर्वच खेळाडू आणि सर्वच संघ करतायत आणि त्या पंचगिरीमुळे या स्पर्धेला आणखी चार चांद लागले असं आपलं मत आहे.
निश्चितच निश्चित. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद लखनजी. आणि मी आता महत्वाचा जो भाग आहे बक्षीस वितरणाचा तो मी पूर्ण करतोय. या स्पर्धेत जे आमचे साथीदार होते ज्यांनी आपल्या सुमधुर शैलीत संपूर्ण मैदानावर जे काही हालचाल होत आहेत, जे काही होत आहे त्याचं अतिशय सुरेख समालोचन केलेले आमचे संघ साथीदार श्री योगेश पेंडुरकर यांचं प्रथम मी आनंद पराडकर मित्रमंडळातर्फे स्वागत करतोय. आनंद पराडकर यांच्या हस्ते त्यांचं स्वागत केलं जावं.